पुणे शहरासह राज्यातील अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाने काल सायंकाळपासून ते आज पहाटेपर्यंत झोडपून काढलेलं पाहायला मिळालं. पुण्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, काही सोसायट्यांमध्ये पाणी भरलंय. इतका पाऊस अचानक नेमका कशामुळे झाला अशी चर्चा सगळीकडे चालू आहे. मात्र हवामान विभागाचा या सगळ्यावरचा अंदाज काय आहे किंवा याआधी अलर्ट दिले गेले होते का किंवा इथून पुढच्या दिवसांमध्ये काही अलर्ट आहेत का, या सगळ्यावरतीच आपण बोलणार आहोत. माझ्याबरोबर हवामान विभागामध्ये मी आत्ता आहे आणि डॉक्टर सानप सर माझ्याबरोबर आहेत. सर, काय सांगाल, अचानक पाऊस झाला जो इतके दिवस थांबला होता, त्यामुळे सगळ्यांनाच प्रश्न पडलाय की असा अचानक पाऊस का झाला किंवा यामागे नेमकी भौगोलिक कारणं काय काय?
येस, ॲक्च्युली मग दोन दिवसांपूर्वी बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं आणि ते पश्चिमेकडं सरकल्यामुळे आणि ते अ, मागील चोवीस तासांमध्ये अ, विदर्भ आणि ॲडजॉइनिंगचा जो एरिया आहे तिथं ते विरलेलं आहे. परंतु अ, त्याच्या संदर्भातलं जे वातावरणातील चक्रीय स्थिती आहे ती तिथंच आहे आणि त्यामुळे मान्सूनचे वारेसुद्धा सक्रिय झालेले आहेत आणि ज्यावेळी अ, कमी दाबाचं क्षेत्र असतं किंवा चक्रीय स्थिती असते अशावेळी अ, आपल्याला अ, जास्त मॉइश्चर इन्कर्शन तिथं झालेलं दिसून येतं आणि तेच आपल्याला मागील चोवीस तासांमध्ये दिसून आलेलं आहे. आणि MAHARASHTRAतील बहुतांश ठिकाणी अ, मुसळधार पावसाची नोंद गेल्या चोवीस तासांमध्ये या लो प्रेशर सिस्टममुळे किंवा कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपल्याला दिसून आलेली आहे.
आज आज काही जिल्ह्यांना येलो अलर्ट वगैरे दिल्याच्या सुद्धा बातम्या पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीचे कुठले जिल्हे आहेत का ज्यांना येलो अलर्ट दिलाय आणि पुण्यासाठी काही अलर्ट आहे का?
येस, पुणे शहर आणि पुणे डिस्ट्रिक्टसाठी येलो अलर्टच आहे, पण पुण्याच्या आसपासचा जो घाटमाथा आहे त्यासाठी रेड अलर्ट आहे. आणि मराठवाड्यातील काही जिल्हे जसं स- छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर पश्चिम MAHARASHTRAतील अहिल्यानगर असेल, त्यासाठी आज येलो अलर्ट आहे. आणि अ, नंतर अ, हळूहळू अ, त्याची उद्यापासून हे जे अलर्ट आहे किंवा पावसाची जी इंटेन्सिटी आणि तीव्रता आहे ती सुद्धा कमी कमी होताना आपल्याला दिसेल.
सर, पुण्यातलाच काही भाग आहे म्हणजे अगदी लोणी काळभोर वगैरे ज्याला आपण उपनगर म्हणू शकतो, अशा भागांमध्ये खूप जास्त पाऊस काल रात्री झाला. तिथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की अतिवृष्टी म्हणा किंवा ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी झाला. तर मुळात ढगफुटी सदृश्य पाऊस असं आपण केव्हा म्हणू शकतो आणि पुण्यामध्ये तशी काही नोंद झाल्याचं तुमच्या रेकॉर्डवर आहे का?
अ, ढगफुटी आपण अ, अशा परिस्थितीला म्हणतो ज्यामध्ये अ, एका तासामध्ये शंभर मिलीमीटर इतका जर पाऊस पडत असेल तर आपण त्याला ढगफुटी होणं असं असं म्हणतो. आणि आमच्याकडे जो डेटा <clears throat> data आता आलेला आहे त्यानुसार तरी ढगफुटी अ, झालेली आहे असं असं दिसून येत नाही. परंतु आपण असं म्हणू शकतो की मुसळधार पाऊस झालेला आहे अ, किंवा मग कंटिन्युअस पाऊस झाल्यामुळं चोवीस तासांमध्ये अ, जो पाऊस झाला आहे त्याची नोंद जास्त झालेली आहे असं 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 आपण म्हणू शकतो.
सर, आत्ता जरी तुम्ही जसं सांगितलं की उद्यापासून पाऊस थोडासा कमी होईल, मात्र पुढच्या एक चार पाच दिवसांचा अंदाज काय असणार आहे? चार पाच दिवसांमध्ये पुन्हा एकदा असा मुसळधार पाऊस होऊ शकतो का? किंवा मग आपण ज्याला परतीचा पाऊस म्हणतो तो पाऊस अंदाजे कधीपर्यंत आहे, असं काही आतापर्यंतचा आपला अंदाज काढलाय का?
अ, हो, नक्कीच. आता येणाऱ्या चोवीस तासांमध्ये अशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे. म्हणजेच जसं मी सांगितलं कलर कोड वाईज की कशी परिस्थिती असणार आहे. अ, त्यानंतर पुढ त्यानंतरचे जे चार ते पाच दिवस आहे त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता दोन दिवसानंतर म्हणजे अठ्ठेचाळीस तासानंतर ती कमी होताना दिसते. आणि परतीच्या पावसाचा जर विचार करा विचाराल तर आत्ता जो पाऊस आहे तो मान्सूनचाच पाऊस आहे. अ, मान्सूनचा जो सीझन आहे तो जून ते सप्टेंबर असतो आणि आता सप्टेंबर चालू आहे, त्यामुळे आत्ता जो पाऊस आहे तो मान्सूनचा आहे. आणि परतीच्या पावसाने ऑलरेडी म्हणजे परतीचा पाऊस ऑलरेडी सुरू झालेला आहे नॉर्थ वेस्ट इंडियामध्ये, म्हणजेच राजस्थानचा जो छोटा रिजन आहे त्यामधून मान्सून परतायला सुरुवात झालेली आहे आणि तो टप्प्याटप्प्याने अ, परतत असतो, म्हणजे एकाच दिवशी सगळ्या भारतातून जात नाही. आता त्याची सुरुवात सत काल झालेली आहे आणि पूर्ण म्हणजे सरासरी जर बघितलं परतीच्या पावसाची तर तो पाच ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान पूर्ण MAHARASHTRA तून तो जातो. तर आणि त्याच्या दरवर्षी त्याच्या तारखा बदलत असतात, ही सरासरी तारीख सांगितली. तर त्यावेळी आपण जसजसे सिच्युएशन बदलेल किंवा जसजशी परिस्थिती येईल त्यानुसार आपण तसे अपडेट देत राहू. आता तरी जो पाऊस आहे तो मान्सूनचाच आहे.
सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा की पुण्याबद्दल आपण बोललो, मात्र पुण्यासह आपण जर पाहिलं तर बरेचसे ग्रामीण भाग आहे, ज्या ग्रामीण भागाला या सगळ्या पावसाचा काल पण काल रात्रीनंतर जो पाऊस झाला त्याचा बराचसा फटका हा पिकांना सुद्धा बसलेला आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी काही सूचना आहेत का? किंवा
हां, म्हणजे आता जे पिकं काढणीला आले आहे त्यांच्यासाठी नक्कीच हा प्रॉब्लेम करू शकतो, ज्यामध्ये शेतामध्ये पाणी भरू शकतं. तर अशा वेळी ज्या ठिकाणी जे पिकांना इतक्या पावसाची गरज नाही त्यातून पाणी चा निचरा करणं नक्कीच गरजेचं आहे. आणि ज्या ज्यावेळी असं पाणी भरत जाईल त्या त्यावेळी निचरा करणं गरजेचं आहे, हेच आपण आता सांगता येईल. कारण पावसावर तर आपलं नियंत्रण नाही, परंतु ज्या गोष्टी ज्या ज्या वेळी अशी परिस्थिती येते त्यावेळी नक्कीच अशा प्रिकॉशनरी मेजर्स घेणं गरजेचं आहे.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण बघतोय की हवामान विभागाचा जो काही अंदाज आहे त्यानुसार काल रात्रीपासून दुपारपासून जो काही मुसळधार पाऊस झाला आज पहाटेपर्यंत, तो पाऊस आता हळूहळू करून कमी होणार आहे आणि पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये हा पाऊस अगदी तुरळक सरी बरसतील इथपर्यंत येताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे पुणेकरांनी काल रात्री जो काही मुसळधार पाऊस अनुभवला तसा पाऊस पुन्हा होणार नाहीये. त्यामुळे त्याची जी काही टेन्शन होतं ते टेन्शन थोडंसं आता कमी झालंय, कारण पाऊस सुद्धा कमी होणार आहे. तिथून पुढचा हवामानाचा अंदाज सुद्धा हवामान विभागाकडून वेळोवेळी जारी केला जाईल. मात्र आता जर पाहिलं तर पुण्यातली जवळपास सर्व धरणं भरलेली आहेत. नदी पात्रामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा निचरा केला जातोय, विसर्ग केला जातोय. त्यामुळे नदीपात्राच्या संदर्भात ज्या काही प्रिकॉशन्स घेणं असेल किंवा ज्या भागांमध्ये अशा पद्धतीचं पावसाचं पाणी किंवा धरणातलं पाणी, नदीचं पाणी शिरलेलं आहे, तिथल्या नागरिकांनी सुद्धा ज्या काही प्रिकॉशनरी मेजर्स घेणं गरजेचं आहे. पुणे महानगरपालिकेकडून जे जे काही सांगितलं जात आहे त्या सगळ्या सूचनांचं पालन करणं सुद्धा आता तितकंच गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.